जामनेर तालुक्यातील सामरोद या छोट्याशा खेड्यामध्ये भाऊसाहेब रघुनाथ राजाराम देशमुख माध्यमिक विद्यालय सामरोद येथे आता नुकतीच बुद्धिबळ स्पर्धा पार पडलेली असून त्याच्यामध्ये आमच्या सामरोद गावातील छोट्याशा खेड्यातली शाळेतील विद्यार्थिनी वैष्णवी विठ्ठल परदेशी हिने तालुक्यातून प्रथम क्रमांक आणलेला असून आज शाळेच्या वतीने त्या मुलीचे खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जात आहे व गावकऱ्याकडून स्वागत केलं जात आहे. आपण त्या मुलीकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्या मुलीने गेल्या किती दिवसापासून प्रॅक्टिस केली आणि कोणत्या सरांचे लाभले मार्गदर्शन लाभले आणि कोणत्या शाळेमध्ये झाली आणि तिची निवड कुठं करण्यात आली व पुढील स्पर्धा कुठं आहे हे आपण त्या मुलीकडनं जाणून घेऊ.
भाऊसाहेब रघुनाथ राजाराम देशमुख माध्यमिक विद्यालय सामरोद येथील मी वैष्णवी विठ्ठल परदेशी या शाळेमध्ये मी शिकत आहे. पण गेल्या काही दिवसापासून मी बुद्धिबळ स्पर्धेचा सराव केला व आमच्या शाळेतील DR Patil sir यांनी मार्गदर्शन केले
सराव
व मी
व मी जामनेर येथे
Podar Genius English Medium School, Podar Genius English Medium School, Podar English
Podar English Medium School या ठिकाणी आमची स्पर्धा झाली.
त्या
त्या ठिकाणावरून मी तिथे तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला.
17 क्रमांक
नंतर आता माझी निवड ही जिल्हा स्तरावर झाली असून मी पुढील तयारीला आमच्या शाळेचे शिक्षक
व यांचे मार्गदर्शन घेऊन मी पुढील तयारी करत आहे.
दर्शन घेऊन मी पुढील तयारी करत आहे. आमच्या शाळेचे विद्यार्थी हे उच्च पदावर जाऊन
कार्यरत आहे आहे.
कार्यरत आहे.
तरी माझी इच्छा अशी
तरी माझी इच्छा असून
की मी पण पुढे जाऊन शाळेचे, गावाचे व कुटुंबाचे नाव
मी पण पुढे जाऊन शाळेचे, गावाचे व कुटुंबाचे नाव
पुढे नेण्याचा प्रयत्न करेन
पुढे नेण्याचा प्रयत्न करेन.
आणि मला आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले आहे.
आणि मला माझ्या शाळेचे सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले आहे.
गेल्या मी भाऊसाहेब रघुनाथ राजाराम देशमुख माध्यमिक विद्यालय सामरोद येथील क्रीडा शिक्षक असून माझे नाव DR Patil sir आहे.
गेल्या काही महिन्यापासून तालुक्यामध्ये क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहे. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थिनी वैष्णवी विठ्ठल परदेशी हिने प्रथम क्रमांक मिळवला असून गेल्या एक वर्षापासून ती सराव करत आहे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले तर तालुका बुद्धिबळ क्रीडा स्पर्धांमध्ये पोद्दार जिनियस स्कूल येथे संपन्न झाल्या. तेथे आमच्या या विठ्ठल वैष्णवी परदेशीचा प्रथम क्रमांक आला. तिला आमच्या संस्थेतील सर्व पदाधिकारी, शिक्षकवृंद व आमच्या सर्व शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सर्वांचे मार्गदर्शन लाभले आहे. आणि पुढील स्पर्धा जळगाव जिल्हा येथे कांताबाई हॉलला होणार आहे आणि त्या ठिकाणी ती पुढील सरावासाठी प्रयत्न करणार आणि मी तिला मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन करणार आहे. आणि तिचा प्रथम क्रमांक आल्यामुळे तिचा जिल्हा स्तरावर निवड झाली आहे आणि ती पुढील सरावासाठी संपन्न आहे. जामनेर तालुक्यातून ती प्रथम क्रमांक मिळवून जिल्हा स्तरावर ती जाणार आहे. तरी ती सराव मोठ्या प्रमाणात सराव करून ती पुढील स्पर्धेला यशस्वी होण्याचा प्रयत्न करणार आहे.
तिला शुभेच्छा.
हां, वाटचालीस तिला हार्दिक शुभेच्छा.
सेल्फी घ्यावा ना सर. सेल्फी रे सेल्फी.
चला.
जामनेर तालुका.
आणि तिला हे 200 रुपये बक्षीस देवा.